नाशिक शहर सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे हे आपल्या नावानेच नव्हे, आपल्या कर्तृत्वाने तसेच समाजाप्रती असलेली आपली कर्तव्याची भावना या सर्वच गोष्टींनी ते परिचित. विद्यार्थी तसंच नागरिकांना आता त्यांनी एक पुस्तकही भेट केलंय. हस्तलिखित डॉक्टर सीताराम कोल्हे यांचा पासवर्ड सुचण्याचा या सेल्फ हेल्प पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक, प्रिया कर्णिक यांच्या हस्ते पार पडला. दोन जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी मनोहर गार्डन येथे डॉक्टर सीताराम कोल्हे सहाय्यक पोलीस आयुक्त यांचा पासवर्ड सुचण्याचा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. यावेळी पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत, नामांकित बिल्डर दीपक चंदे, पुस्तकाचे लेखक डॉक्टर सीताराम कोल्हे व त्यांच्या पत्नी सौ वैशाली कोल्हे या उपस्थित होत्या. त्याचबरोबर A C P Shekhar Deshmukh, A C P Sandeep Mitke, A C P Anand Wagh, सेवानिवृत्त ए सी पी श्रीकांत जावळे, सुदाम वाळके, नारायण न्याहाळदे, दिनेश बर्डेकर, पंढरीनाथ ढोकणे, पराग जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अधिकारी, अंमलदार, डॉक्टर सीताराम कोल्हे यांचे कुटुंबीय, मित्र, नातेवाईक, प्रतिष्ठित मान्यवर या प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित होते. एखाद्या प्रसंगी मनात आलेला पहिला विचार म्हणजे सुचणं आणि त्यावर कृती करणं म्हणजे सुचण्याची परिपूर्ती होय. या संकल्पनेवर सोळा प्रकरणांचं अतिशय उपयुक्त असं जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी तसेच करिअरच्या टप्प्यातील विद्यार्थी, कुटुंबातील सदस्य, ज्येष्ठ नागरिक, महिला, मुली, नवीन व्यवसाय सुरू करणारे उद्योजक, उद्योगांमध्ये प्रगती करू इच्छिणारे अशा सर्वांसाठीच हे पुस्तक अतिशय उपयुक्त असल्याबाबतची माहिती डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी दिली.
नमस्कार.
नमस्ते.
आज आपण इथे पासवर्ड सुचण्याचा या पुस्तकाच्या निमित्ताने त्याचे लेखक आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि त्या निमित्ताने ती संकल्पना काय किंवा ते जाणून घेण्याच्या दृष्टिकोनातनं इथे एक पॉडकास्ट आपण करतो आहोत. मी डॉक्टर मृणाल भारद्वाज आणि माझ्याबरोबर आहे डॉक्टर सीताराम कोल्हे, जे पासवर्ड सुचण्याचा या पुस्तकाचे लेखक आहे. ही संकल्पना खूप युनिक आहे, म्हणजे याच्यावर आधी कोणतंच अशा पद्धतीचं पुस्तक आलेलं नाही आणि म्हणून ही संकल्पना काय आहे, या संकल्पनेमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी अंतर्भूत असतात, या संकल्पनेचा लोकांना कसा काय उपयोग होऊ शकतो जीवनामध्ये आपण, कारण मला वाटतं ही संकल्पना मानसशास्त्रीय संकल्पना आहे आणि त्या दृष्टिकोनातनं एक त्याच्याबद्दल उद्बोधन आणि त्याच्याबद्दलची माहिती सगळ्यांना मिळावी या दृष्टिकोनातनं आज तुम्हाला आम्ही तुम्ही उपस्थित आहात. नमस्कार सर्वप्रथम.
नमस्कार. नमस्कार.
आणि सर, ही संकल्पना काय आहे, पासवर्ड सुचण्याचा म्हणजे काय?
मॅडम, आपण कुठलाही प्रसंग असेल तर आपल्याला प्रत्येक प्रसंगी काही ना काही सुचतं.
Yes.
तर त्या प्रसंगी जो पहिला विचार आपल्या मनामध्ये येतो की आपल्याला असं करायचं आहे, ही जी पहिला विचार आपल्या मनामध्ये येतो तो म्हणजे सुचणं.
Yes. Okay.
आणि त्या पहिल्या विचाराचं रूपांतर जर कृतीत झालं तर ते आपल्या सुचण्याला अर्थ प्राप्त होतो.
Yes. Yes.
मग ते सुचणं छोट्या प्रसंगाचा असो, मोठ्या प्रसंगाचा असो, एखादा निर्णय घ्यायच्या वेळेची वेळेचं सुचणं असतो आणि बऱ्याच वेळा ते सुचणं योग्य असायला पाहिजे.
हो.
त्याच्या पाठीमागचा जो बेस आहे तो जर अयोग्य असेल, तर सुचणं अयोग्य असेल तरी देखील त्याचे दुष्परिणाम होतात.
बरोबर.
किंवा एखादी गोष्ट आपल्याला योग्य सुचली आहे पण ती कदाचित ती कृती करायला आपण राहून गेलो तरी देखील आपल्याला भविष्यकाळामध्ये त्याचे दुष्परिणाम भोगायला लागू शकतात किंवा पश्चाताप येऊ शकतो किंवा किंवा आपल्या मनामध्ये काही त्या संदर्भातले शल्य मनामध्ये राहू शकतात.
बरोबर. हो. येस. हो, की त्यावेळेस का सुचलं नाही?
तर का सुचलं नाही आणि कधीकधी ते सुचलं नाही म्हणून झाल होणारे परिणाम कधी अत्यंत नॉमिनल असतात, पण कधीकधी ते अत्यंत मोठ्या स्वरूपाचे देखील असतात आणि त्याची फार मोठी किंमत देखील आपल्याला मोजावं लागू शकते.
बरोबर.
ॲक्च्युली हा टॉपिक आहे सुचणं, तसा दिसायला खूप छोटा वाटतो, परंतु मी गेली माझी बत्तीस वर्षाची जी नोकरी आहे त्याच्यामध्ये मी जे अनुभवलं, मग त्या प्रशासकीय पातळीवर असेल, माझ्या डिपार्टमेंटचे काही प्रसंग असतील, कुटुंबातले काही प्रसंग असतील, नात्यागोत्यातले काही प्रसंग असतील, या सगळ्याचा ज्यावेळेस मी सिंहावलोकन केलं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की प्रत्येक वेळी आपला जो ग्राफ आहे तो चढत्या क्रमाने चालला आहे.
हं. बरोबर. हो. हां. येस.
दिवसेंदिवस माझी व्यक्तिमत्व ग्रूम होतं आहे किंवा त्याला एक निखार येतो आहे.
बरोबर.
तो माझ्या स्वतःच्या बाबतीतच नाही तर मुलांच्या बाबतीतसुद्धा हे घडतं आहे.
हं. बरोबर.
तर का घडतं हे नेमकं, असंच का घडत चाललं आहे?
हो.
आणि जसं लॉ ऑफ अट्रॅक्शन या कॉन्सेप्टमध्ये की आपण जसं ठरवतो तसं तसा विचार किंवा हे ब्रह्मांड, जे शाहरुख खानचा एक डायलॉग आहे की अगर दिल से किसी चीज़ को अपन चाहे तो शिद्दत भी उसे मिलाने की साजिश रचाती है, असं जे काय आहे.
येस. विचार करतो. येस.
तर मला असं वाटलं की कुठेतरी याचा काहीतरी संदर्भ
हां.
लागतोय ह्या गोष्टींशी.
बरोबर.
आणि मग मी हे केलं तरी अत्यंत छोटी गोष्ट की ती कुठंतरी क्लिक होते, ॲटो क्लिक होते, कुठंतरी सुचते आणि ते आपोआप सुचते.
हो. बरोबर.
फार त्याला तासनतास विचार केला आहे, कुठंतरी आपण त्याचं हे करत बसलो, असं होत नाही. सुचण्याची संकल्पना मला वाटलं आणि मग त्याच्यावर मी असं ठरवलं की याच्यावर आपण लिखाण करूया.
हो.
असं छोट्याशा संकल्पनेवर सुद्धा जवळपास एक सोळा प्रकरणाचं पुस्तक दोन अडीचशे पा पानाचं तयार झालेलं आहे.
येस. म्हणजे मानसशास्त्रामध्ये आपण मानसशास्त्राचे पण त्याच्यामध्ये पण आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे आणि ए सी पी म्हणून आपण कार्यरत आहात पोलीस क्षेत्र या कार्यक्षेत्रामध्ये. मला असं वाटतं की ही संकल्पना बोधात्मक प्रक्रियेशी आहे, म्हणजे कुठेतरी कॉग्नेटिव्ह आपण ज्याला म्हणतो, कारण विचार, कृती आणि त्याच्यामध्ये समस्या परिहार किंवा प्रॉब्लेम सॉल्व्हिंग आपण म्हणतो.
Correct.
आणि एक स्टेज असते की स्टेजेस ऑफ प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, त्याच्यामध्ये इन्क्युबेशन आणि मग इल्युमिनेशन, म्हणजे एकदम प्रकाश पडतो आणि आपल्याला सुचतं.
Yes ma'am, yes ma'am,
तर कुठेतरी त्याच्याशी साधर्म्य आहे का या?
correct. आपण सांगितल्याप्रमाणे एकतर मी मानसशास्त्राचा स्टुडंट देखील आहे, पी जी आहे, पी डॉक्टरेट आहे आणि बत्तीस वर्ष जे काही मी पोलीस खात्यामध्ये काम केलं, माझ्या लक्षात आलं की हे डिपार्टमेंट असं आहे की जे बिहेवियर आहे, ह्युमन नेचर आहे, ह्युमन टेंडन्सीज आहे, याचा स्टडी करण्यासाठी, प्रत्यक्ष रूपाने स्टडी करण्यासाठीचं जे विभाग आहे याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला नाही.
येस. पी एच डी केलेलं आहे. हां. येस.
कारण या ठिकाणी येणारे ज्येष्ठ नागरिक येतात, महिला येतात, मुली येतात, मुलं येतात, म्हणजे ज्याला ज्याला समस्या आहे तो प्रत्येकजण ह्या विभागाकडे येतो.
हो. येस.
आणि मग माझ्या त्या थेरॉटिकल नॉलेजचा आणि प्रॅक्टिकल ॲस्पेक्टचा एकत्र मिलाप होऊन मला एक चांगलं काम याच्यातून करता आलं. आणि आपण जसं म म्हणालात त्याप्रमाणे हे एक self help book type ते बुक झालेलं आहे आणि कॉग्निटिव्ह बिहेवियर रिलेटेड आपलं जसं म्हणणं आहे की क्लासिकल कंडिशनिंग असेल, चाहूल असेल, एखादी हिंट असेल किंवा आपण हजरजबाबीपणा म्हणतो किंवा प्रसंग अवधान म्हणतो, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे प्र कधीकधी असं वाटू शकतं वाचकाला की अरे मला तर प्रसंगावधान माझं खूप चांगलं आहे किंवा माझी टेलिपॅथी चांगली आहे, पण ते शेवटपर्यंत वाचत वाचत गेल्यावर हे लक्षात येतं की ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्यांचा मिलाप म्हणजे सूचना आहे.
yes. हां. येस. येस, येस. हो, हो, हो. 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 बरोबर. हं. हो.
नुसता प्रसंगावधान म्हणजे सूचना नाही, नुसतं हजरजबाबीपणा म्हणजे सूचना नाही, ह्या सगळ्या गोष्टींचा मिलाप म्हणजे सूचना.
नाही.
याच्यासाठी मी एक उदाहरण देऊ इच्छित की लीळा चरित्र हे माहीम भट्टांनी लिहिलेलं आहे, ते मानभाव पंथांचा एक ग्रंथ आहे.
हं. बरोबर.
त्याच्यामध्ये एक डोळस माणूस तीन आंधळ्यांना सांगतो की हत्तीचं वर्णन करा, तुम्ही स्पर्श ज्ञानाने हत्तीचं वर्ण जाऊन हत्तीला चेक करा आणि वर्णन करा.
हं. बरोबर.
मग जो हत्तीच्या पोटाला हात लावतो त्याला हत्ती सोपा पोत्यासारखा वाटतो, जो कानाला हात लावतो त्याला हत्ती सुपासारखा वाटतो, जो सेपेला हात लावतो त्याला हत्ती सापासारखा वाटतो. पण ह्या डोळस व्यक्तीला ते माहीत असतं की ह्या सगळ्या गोष्टींचा मिलाप म्हणजे हत्ती आहे.
तसं ही सुचणं ही प्रक्रिया ह्या विविध गोष्टींचा एकत्र मिलाप म्हणजे ती सुचण्याची प्रक्रिया आहे.
हं.
अशी एक कॉन्सेप्ट घेऊन त्याच्यामध्ये मी इलॅबोरेट आणि सामान्य अगदी छोट्यातल्या छोट्या चौदा वर्षाच्या पुढील मुलाला समजेल आणि ज्येष्ठ नागरिकापर्यंत सर्वांना समजेल आणि सर्वांना उपयुक्त होईल अशी ती एक संकल्पना मी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आहे मॅडम.
समजेल अशी म्हणजे मानसशास्त्राचं उपयोजन तुम्ही केलं असं म्हणता येईल. आणि जसं तुम्ही म्हणालात की वेदन, अवधान, संवेदन, स्मृती किंवा अध्ययन याचा सगळ्याचा मिलाप किंवा त्याचा समन्वय म्हणजे सुचणं, योग्य त्या वेळेस सुचणं, त्याचा उपयोग करून घेणं.
हां, येस येस मॅडम.
तर तुम्ही या क्षेत्रामध्ये काम करत असताना एखादा अनुभव तुम्ही असा सांगू शकाल का की तुम्हाला सुचलं आणि त्याचे काही परिणाम अशा?
मॅडम, आता याच्यामध्ये मी कसं सिक्वेन्स वाईज जर सांगायचं म्हटलं तर एक तर पहिल्यांदा सुचण्याची कॉन्सेप्ट मांडलेली आहे. सायंटिफिक प्रक्रिया देखील मी त्या बुकमध्ये मी सुचण्याची सांगितलेलं आहे की हे एक सायन्स आहे, सुचण्याचं देखील एक सायन्स आहे.
हो.
ती सायंटिफिक प्रक्रिया वे विविध उदाहरणांनी आणि उदाहरणं अत्यंत आता सायकोलॉजिकल बेस्ड जे बुक असतात आपण पाहिलं असेल की बहुतेक फॉरेनच्या लोकांची ती पुस्तकं आहेत, लोकांचं फारच कमी म्हणजे रेअर बोटावर मोजण्या इतके आहेत.
हो. येस. हो, त्याच्यामध्ये बा इंडियन ऑथर्स कमी आहेत. येस.
आणि मला असं वाटलं की सामान्य नागरिकांपर्यंत, सामान्य लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचावी आणि खूप त्याला असं कॉम्प्लिकेटेड पद्धतीने न जाता, म्हणून मी त्याच्यामध्ये दिलेली उदाहरणं अत्यंत छोटी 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 आहेत. तर मी ही संकल्पनेनंतर याचे काय प्रकार होऊ शकतात तर ते प्रकार देखील मी ह्या बुक्समध्ये मेन्शन केलेले आहेत.
हां, हां.
जस जसं की तात्कालिक आणि सामान्य सूचना म्हणजे अतिशय छोट्या गोष्टी बाबतीतलं, त्याच्यानंतर पुढे आहे इथिकल सूचना म्हणजे योग्य सूचना, नॉन इथिकल सूचना म्हणजे अयोग्य सूचना, त्याच्यानंतर प्रगल्भतेने आलेलं सूचना, ट्रॅडिशनल पद्धतीने आलेलं सूचनं, अनुभवातून आलेलं सूच सूचनं, अशा एक आठ प्रकार, सात ते आठ प्रकार मी याच्यामध्ये सांगितलेले आहे.
हो. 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 बरोबर. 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 आलेलं. हां, हां.
फॉर एक्झाम्पल की समजा एखादी गोष्ट वेळेत सुचली नाही आणि त्याचे दुष्परिणाम भोगावे लागले, तर अशी मी सिन्नरला पोस्टिंगला असताना दोन हजार दोन ते दोन हजार तीनच्या दरम्यान एक शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली होती आणि तो शिवाजी चौक जो की दोन रस्त्यांना जोडणारा मुख्य चौक आहे शहराचा, त्या चौकामध्ये शिवसेनेचे अध्यक्ष आणि पा एक दहा एक शिवसैनिक आंदोलन, प्रतिकात्मक आंदोलनासाठी त्या ठिकाणी थांबलेले होते.
हां. ओके. अच्छा. हं.
त्या ठिकाणी मी पोहोचलो, त्यांची फोटोग्राफी झाली, मीडियाशी बाईट पण झाला आणि प्रसंग तसा संपलेला होता.
हं.
परंतु मला असं सुचलं होतं की त्यांना घेऊन आता पोलीस स्टेशनला जाऊन एक छोटंसं डिटेन्शन प्रक्रिया करू आणि तसा अहवाल पाठवून देऊ. पण आमचे दैनंदिन संबंध होते, चांगले प्रेमाचे संबंध होते आणि माझा त्यावेळेसचा तो सुचून देखील मी कृती न केलेला कॅज्युअल अप्रोच, त्यांनी फक्त एवढं एक वाक्य वापरलं की सर आता काही अजून एक पाच दहा मिनिट जातील, फक्त तहसीलदार साहेबांना येऊ द्या जागेवर आणि त्यांना एक निवेदन देऊ द्या, म्हणजे आम्ही इथून उठतो.
बरोबर.
पण त्या दहा मिनिटाचा पर दुष्परिणाम असा झाला की ती वाऱ्यासारखी बातमी शहरामध्ये पसरली आणि एवढी अमाप गर्दी जमा झाली.
पसरली. हां.
दोन्ही रस्ते, sangamner रस्ता, शिर्डी रस्ता, नाशिक रस्ता पूर्णपणे ब्लॉक झाला. आणि ह्या लोकांच्या आंदोलकांच्या व्यतिरिक्त इतर जे काही हौशे नवशे गवशे इतर जी काही सहभागी मंडळी होती त्यांनी हिंसक वळण घेतलं, दगडफेक करायला सुरुवात केली, जाळपोळ करायला सुरुवात केली.
हां.
आणि मग मात्र पोलीस अल्प आणि अमाप असा जनसमुदाय, अमाप असे आंदोलक, आणि ते मात्र आमच्या विदिन रीच किंवा लिमिटच्या पलीकडे गेलं.
आहे.
आणि तो प्रसंग वरून मला असं जाणवलं की ज्यावेळेस योग्य सुचलेलं होतं त्यावेळेस ती लगेच कृती केली असती तर ह्या पुढील घटना, त्याच्यानंतरचा द्राविडी प्राणायाम, आमच्याबद्दलचे रिपोर्ट, नंतर ऑफेन्स रजिस्टर करणे, त्याच्यानंतर आम्हाला सामोरं जावं लागलं.
केली असती. बरोबर. हं.
तर योग्य सुचल्यानंतर ती कृतीसुद्धा आवश्यक आहे.
हो.
ती कृती केली नाही तर ते योग्य योग्य सूचनाला काही मिनिंग राहत नाही.
बरोबर. म्हणजे विचार प्रक्रियेमध्ये सुचणं किती आवश्यक आहे.
बरोबर,
योग्य वेळीस योग्य सुचणं, त्याचे परिणाम नंतर आपण इव्हॅल्युएट करतो त्याचे, पण ते सुचणं खूप महत्त्वाचं आहे, हे खरंच आहे.
इव्हॅल्युएट करतो.
अ, सुचणं हे प्रत्येक व्यक्तीमध्येच असतं, पण ते त्या त्या पद्धतीने दिसतं असं नाही. तर या सुचण्यावर परिणाम करणारे कोणते घटक तुम्ही सांगू शकाल?
आपण पाहिलं असेल मॅडम की आपण ज्यावेळेस सायकॉलॉजीचा अभ्यास करत असताना आपण काही टेस्टचा देखील अभ्यास केलेला आहे की जसं बी पी मोजायचं असेल तर एक मशीन असतं, तसं सायकॉलॉजिकल टेस्टिंगचं एक आपला टेस्टिस येतात.
हो, हो, हो. येस. हो, सायकोमेट्रिक टेस्टिंग ज्याला आपण म्हणतो.
तर जसं एकवीस दिवस एखादी गोष्ट सातत्याने केली ती तिचं रूपांतर सवयीमध्ये होतं.
मध्ये होतं, बरोबर.
याच्यामध्ये देखील ह्या छोट्या छोट्या सवयी, उदाहरणार्थ आता मी सांगितलं की याचं पारंपरिक सूचना, तर त्या पारंपरिक सूचनाला काही लागत नाही की दवाखान्यात जायचं आहे तर पेशंटला भेटायला जाताना आपल्याला काहीतरी फ्रूट्स घेऊन गेले पाहिजे, हे नॅचरल आहे, त्याला त्यावेळी प्रश्न एकदम सुचायची गरज नाही, ट्रॅ ट्रॅडिशनल सूचना आहे, काही अनुभवातून आलेल्या गोष्टी असतात.
हो.
पण एकंदरीत माझ्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा आणि समाजातील काही घटकांचा, यशस्वी व्यक्तींचा, मग त्याच्यामध्ये अमिताभ बच्चन असतील, धीरूभाई अंबानी असतील, संगीत क्षेत्रातल्या विविध क्षेत्रातल्या यशस्वी विविध क्षेत्रातल्या यशस्वी व्यक्तींचा मी अभ्यास केला, माझ्या स्वतःच्या जीवनाचा देखील अभ्यास केला, माझ्या पुढच्या पिढीच्या यशाचा देखील मी अभ्यास केल्यानंतर मला असं लक्षात आलं की जवळपास दहा असे घटक आहेत की ज्या घटकाशी निगडीत बाबी जर प्रत्येकाच्या जीवनामध्ये त्या जर असतील तर त्याचे सुचण्याचं प्रमाण हे चांगलं असतं.
हं. हं. हो. यशस्वी जे झाले. हां. हं. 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 हं.
आता ते प्रमाण मोजण्यासाठी मग मी त्या दहा घटकांचा विचार करून सायकोलॉजिकल टेस्ट डेव्हलप करताना आपल्याला माहिती आहे तज्ज्ञांची मदत घ्यावी लागते.
हो. येस. तर सुचणं ही जी संकल्पना आहे, याचे काही पॅरामीटर्स आहेत का जे तुम्ही पुस्तकामध्ये तुमच्या नमूद केलेले आहेत?
येस मॅडम, याच्यामध्ये सुचणं आपल्याला जर योग्य आणि चांगलं करायचं असेल, प्रगल्भ करायचं असेल तर त्याचे काही पॅरामीटर्स आहेत, काही घटक आहेत जे की मी स्वतःच्या अनुभवामध्ये देखील ते अनुभवलेले आहेत.
हं. येस.
आणि ज्यावेळेस मी इतर व्यक्तींचा अभ्यास केला त्याचं पण माझ्या लक्षात आलं की त्यांच्यामध्ये ह्या काही गोष्टी आहेत ज्याच्यामुळं त्यांचं सुचणं इतकं योग्य वेळी आणि प्रगल्भ आहे आणि त्याचं त्यांना बेनिफिट होतं आहे.
हो
देण्याचं कारण असं आहे की तो माझा लाईव्ह एक्सपिरियन्स होता, त्याच्या पाठीमागे कुठलाही माझा इगो नाही आहे, मला स्वतःला प्रोजेक्ट करण्याची इच्छा नाही आहे. माणसाला हे असं म्हणतात की इगो नसावा पण सेल्फ इस्टीम असावा, आत्मगौरव असावा. तर याच्यामध्ये इगो नसून एक आत्मगौरव चा पार्ट कदाचित जाणवू शकतो. तो असला तर तो चांगलाच देखील असतो आणि तो केवळ हे जी वेगवेगळी घटक आहे समाजातली त्यांना मार्गदर्शन व्हावं ह्या अतिशय शुद्ध हेतूने हा मी प्रयास केलेला आहे. माझी अशी इच्छा आहे की हे बुक जास्तीत जास्त क वाचकापर्यंत पोहोचावं. मराठीतून आहे, अत्यंत सोप्या भाषेत आहे, अत्यंत छोटी छोटी सामान्य उदाहरणं, आपली घरातली उदाहरणं आहेत. अगदी घरातल्या ज्या हाऊसवाईफ आहेत त्या कमी शिकलेल्या असल्या तरी त्यांना ते समजू शकेल, विद्यार्थ्यांना समजू शकेल, अति ज्येष्ठ नागरिकांना उपयोग होऊ शकेल असं ते बुक आहे. आणि आता मॅडमनी जसं सांगितलं मॅडम की इंग्लिश बुकचं ह्या क्षेत्रामध्ये जास्त प्रमाण आहे, तर का आपण असा प्रयत्न करू नये की याचं ट्रान्सलेशन आपल्या सगळ्यांच्या जर मला काही प्रतिक्रिया आल्या तर मी ट्रान्स इंग्लिशमध्ये इंग्लिशच्या हायर इंग्लिशमध्ये करून आपण अटकेपार झेंडा लावण्याचा देखील प्रयत्न करू की जशी फॉरेनची पुस्तकं आपण फार वाचतो, आपली आपली पुस्तकं तिकडे का वाचू नये, तर याच्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करेल.
हो, जास्त प्रमाण जास्त आहे. निश्चित. येस. तर त्यांनी सुद्धा आपली
आपल्या सर्वांचे मला जर आशीर्वाद लाभले तर ही गोष्टसुद्धा निश्चित होईल. आणि हे छोटंसं पॉडकास्ट या पुस्तकाच्या निमित्ताने केलेलं आहे, पण मला जर खरोखर जर समाजाच्या प्रतिक्रिया, समाजाचा सपोर्ट आणि फीडबॅक जर मिळाला तर मी इथून पुढे समाजासाठी देण्यासाठी ज्या ज्या गोष्टी मला आत्तापर्यंत माझ्या बत्तीस वर्षाच्या नोकरीमध्ये, आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये आणि माझ्या शैक्षणिक पात्रतेतून थेरॉटिकल आणि प्रॅक्टिकल ज्ञानातून ज्या मिळालेल्या आहेत त्या निश्चित मी अजूनही जास्तीत जास्त मी देण्याचा प्रयत्न करेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो. मॅडम, आपण या कुठल्या तरी निमित्त असेल त्या निमित्ताने आपण मला आदरस्थानी आहात. आपण मला प्रोजेक्ट करण्यासाठी मला काही प्रश्न विचारून जी काही मला नागरिकांसमोर येण्याची संधी दिली, आता हे नागरिकांसमोर येताना मी आपले देखील ऋणनिर्देश व्यक्त करेल आणि आपले या ठिकाणी मी आभार मानतो मॅडम.
येस. आणि असेच पासवर्ड सुचण्याचा या निमित्ताने आपल्याला अनेक संकल्पना सुचो आणि अनेक अनेक त्याच्यातनं पुस्तकं आपण लिहावीत, वेगवेगळ्या पद्धतीने आपण समाजापुढे असे विषय मांडावे अशी इथे मी आशा व्यक्त करते आणि निश्चितच तुम्हाला ते सुचतील ही मला खात्री आहे.
Thank you.
धन्यवाद, आपण आपल्या संकल्पना अतिशय छान पद्धतीने मांडली.
Thank you ma'am.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.